परळी शहरातील रेल्वे स्टेशन परिसरामध्ये 31 ऑगस्ट रोजी चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेनंतर परळी शहर बंदची हाक सर्वपक्षीय सामाजिक संघटनांच्या वतीने देण्यात येऊन शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चातील नागरिक रेल्वे स्टेशन परिसरात निषेध करण्यासाठी जमले असता या ठिकाणी एक मद्यधुंद तरुण आढळून आला. यावेळी परिसरात जमलेल्या महिलांनी या तरुणाला चांगला चोप देऊन रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. दरम्यान रेल्वे पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे.
एक बेटा को ले जा रहे, पी के बैठे वाला है साहब, पी के यहाँ पे साहब ने नशा कर रहा था, नशा। पुलिस प्रशासन इथं साहब नशा कर रहा था. आप आपकी वर्दी होते हुए भी ये घटना घड रही है. नाही नाही, तुमचे निवेदन घेतात तुम्ही. नको. काय काय को का तुमचे काम नाही ते पिलेले लोक झोपलेले इथं असताना का का गुन्हे घडल्याच्या नंतर असं उचलतात तुम्ही? हा? तुझं डोकं फोडून काढेल. सगळी दुनिया बघायला लागली. आता आम्ही सांगायचं का तुम्हाला कुठं म्हणून? नाही नाही.
मराठा आंदोलकांसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या शिध्याचे वाटप सकल मराठा समाज नवी मुंबईतर्फे करण्यात येणार आहे, ज्यामध्ये फरसाण, भेळ, फळं आणि बिस्किट असे जिन्नस असून ते नवी मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना वाटण्यात येणार आहे. पाण्याच्या बॉटल्स मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमासाठी मोफत देण्यात येणार आहे, तर उरलेला शिधा ज्यात तांदूळ, तेल इत्यादी पदार्थांचा समावेश आहे, हा सर्व शिधा बीड येथील नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाजातर्फे देण्यात आली.
एक
क्लीनअप आणि
हां सर, काय सांगाल की आंदोलन यशस्वी झालेलं आहे. 5 दिवसानंतर हे सगळं क्लीनअपचं काम चालू आहे, उरलेलं अन्नाचं काही केलेलं नाही.
नाही, निश्चितपणे काल सरकारने जो GR काढलेला आहे त्यावर आम्ही सगळेजण अभ्यास करत आहोत की यामध्ये काही त्रुटी आहे का, त्यामध्ये काय बदल करून घ्यायचा आहे का. तर आमची जी टीम आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आमचे जे अभ्यासक आहेत हे सगळे त्यावर उद्या एक मीटिंग घेऊन त्यावरती त्यांचं खरं तर ते सगळं चेक करणार आहेत की नेमकं काय याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे किंवा काय आहे. तो एक विषय झाला तो भाग GRचा. या नवी मुंबई शहरामध्ये हे सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये जे काही हजारोंच्या संख्येनं जे आंदोलक आहेत ते या ठिकाणी मुक्कामाला होते आणि त्या मुक्कामाला असताना खरं तर ज्यावेळी पहिल्या दिवशी मुंबईमध्ये आझाद मैदानाच्या बाजूचे जे स्टॉल आहेत ते सगळे स्टॉल बंद केले गेले आणि त्यानंतर एक बातमी आली की कुठेतरी लालबागच्या राजाच्या इथे गेलेले जे आंदोलक आहेत त्यांना तिथे ते जेवतील म्हणून का तिथे अन्नछत्र त्यांनी तिकडे बंद केलं, अशा प्रकारची देखील बातमी आली. आणि या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या ज्या आमच्या मायमाऊली आहेत त्यांनी स्वतःच्या हाताने त्या ठिकाणी त्या भाकरी थापल्या, चपात्या थापल्या, चपात्या केल्या आणि ह्या सगळ्या इकडे मुंबईत पाठवल्या. त्याचसोबत काही अनेक बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याच्या हजारो लाखोंच्या संख्येने पाण्याच्या बॉटल्स आल्या, काही तांदळाचे कट्टे असतील, तेल असेल, साखर असेल, त्यानंतर भेळ असेल, फरसाण असेल, केळी फ्रूट असतील, हे सगळं फार मोठ्या प्रमाणात आमच्याकडे आलं होतं. तर त्यापैकी ज्या ज्या वस्तू आता आमच्याकडे राहिलेल्या आहेत तर त्यामध्ये आम्ही पाण्याच्या ज्या बॉटल्स आहेत त्या बॉटल्स उद्या ॲक्च्युली इथे मुस्लिम समाजाचा एक कार्यक्रम आहे आणि त्यांनी आम्हाला संपर्क केला की हे जे पाणी तुमच्याकडे उरलेलं आहे हे पाणी आम्हाला द्या, त्याचे जे काही पैसे असतील ते तुम्ही चॅरिटी म्हणून आम्ही तुम्हाला देऊया.
मोठा कार्यक्रम आम्ही तुम्हाला
मग आम्ही त्यावर काय केलं की आम्ही सर्व समन्वयकांनी त्या ठिकाणी भेटून चर्चा केली आणि चर्चा करून आम्ही असं ठरवलं की आपण ह्या ज्या काही 4-5 लाख पाण्याच्या बॉटल्स उरलेल्या आहेत या सगळ्या या मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी चॅरिटी म्हणून आम्ही सकल मराठा समाजाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. त्याच्या पुढचं जे काय आमच्याकडे सुकामेवा काय आहे त्यामध्ये भेळ असेल, ज्यामध्ये बिस्किट्स असतील किंवा ज्यामध्ये फरसाण असेल, हे जे आहे हे सगळं महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ज्यांनी मागच्या 4-5 दिवसापासून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत केलेली आहे आणि म्हणून हे सगळं हे आम्ही त्यांना वाटप करणार आहोत. त्यानंतर जे काही तांदळाचे कट्टे आहेत, तेल आहे किंवा इतर काही वस्तू ज्या आम्हाला उपयोगी येतील या सगळ्या आम्ही इथून आज एक गाडी करणार आहोत आणि ही गाडी थेट नगद नारायण गडावर जाणार आहे बीडमध्ये आणि बीडमध्ये जो दसरा मेळावा होणार आहे त्या दसरा मेळाव्यामध्ये हे सगळं जे साहित्य आहे हे सगळं त्या जेवणासाठी त्या ठिकाणी वापरलं जाणार आहे.
जेवण
त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमच्याकडे जे काही मदत आली ती सगळी मदत सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नगद नारायण गडावर आजच त्या ठिकाणी पाठवणार आहोत.
जवळपास किती अन्न आपल्याकडे वाचलं असेल?
नाही, आमच्याकडे आता कमीत कमी एक साधारणतः जे आम्ही एक अंदाज काढला तर एक 30-35 टन आमच्याकडे आता तांदूळ आणि या सगळ्या गोष्टी आहेत.
टनाने.
तर या सगळ्या आम्ही इथून गाडीमध्ये जे आहेत ते आम्ही पाठवणार आहोत. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ते जे सगळं धान्य आहे ते आम्ही तिकडे पाठवून त्या पद्धतीने जे बिस्किट्स असतील किंवा भेळ असेल हे देखील फार मोठ्या प्रमाणात पॅकेट्स म्हणजे कमीत कमी मला वाटतं आता 2 ते 3 हजार पॅकेट्स आमच्याकडे आहेत. तर हे सगळे आम्ही या महानगरपालिकेचे जे कर्मचारी वर्ग आहे या सगळ्या कर्मचारी वर्गाला त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
एक विशेष बाब मला सांगायची.
उज्ज्वल निकम यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा कटुता सहन करावी लागली, परंतु त्यांच्याकडून कुठलाही अपशब्द निघाला नाही. खरोखर ही सहनशीलता कौतुकास्पद आहे, कारण त्यांचा एक शब्द सोशल मीडियामध्ये अकारण वादळ पेटवत राहिला असता. आपल्या जिभेवरती आपलं नियंत्रण असलं तर निश्चित आपलं मानसिक स्वास्थ्य लाभतं, त्याचबरोबर जनतेमध्ये चांगला संदेश दिला जातो, असंही ते म्हणाले.
उज्ज्वल निकम.
अर्थात यावर्षी पाऊसही चांगला झालेला आहे आणि सगळ्या जनतेत एक चांगला आनंद निर्माण झाला आहे. आपल्या देशाने आणि राज्याने देखील या वर्षामध्ये अनेक प्रगती केलेली आहे. विशेषतः या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांचा मी आवर्जून उल्लेख करेल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बऱ्याच वेळा, अनेक वेळा कटुता सहन करावी लागली, परंतु त्यांच्या तोंडून कुठलाही अपशब्द निघाला नाही. खरोखर ही सहनशीलता ही वाखाणण्यासारखी आहे, कारण त्यांचा एक शब्द या सोशल मीडियामध्ये अकारण वादळ पेटवत राहिला असता. आणि म्हणून आपल्या जिभेवरती आपलं नियंत्रण असलं तर निश्चित मानसिक स्वास्थ्य लाभतं, परंतु त्यामध्ये जनतेमध्ये एक चांगला संदेश देखील दिला जातो. म्हणून मी मुद्दामून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करेल आणि त्याचप्रमाणे या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी या देशाला कणखर आणि मेक इन इंडिया बनवण्याकरता, आत्मनिर्भर होण्याकरता, कारण आज आम्ही जगाशी कॉम्पिटिशन करतो आहोत. जगामध्ये काही राष्ट्र आपल्याला धमक्या देत आहेत, परंतु या धमकीला भीक न घालताना आपल्याला हे देखील कळतं की गनिमी कावा म्हणजे काय आहे. शिवाजी महाराजांपासून आपल्याला देणगी मिळालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं घटना ही आज या देशाला निश्चित तारून नेईल यात मला शंका नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
जालना येथे जिल्हा सामान्य रुग्णालय आणि जिल्हा स्त्री रुग्णालयातील रुग्णांची हेळसांड थांबता थांबत नाही. तेथे दाखल होणाऱ्या रुग्णांना वारंवार विविध कारण सांगून छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवण्यात येते. त्यामुळे संतप्त झालेल्या काही रुग्णांनी याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांना दिली होती. त्यानंतर विजय लहाने यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसह जिल्हा सामान्य रुग्णालयातील विविध कक्षांची पाहणी करत आढावा घेतला. तिथली परिस्थिती गंभीर आढळून असल्याने त्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला.
लहाने साहेब, तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला व्हिजिट केली, कुठल्या समस्या आहे आणि काय आढळून आले तुम्हाला या दरम्यान?
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकांना शहागेंचं पेशंट आहे आणि या ठिकाणी आम्हाला त्यांना कॉल करून परवाही कॉल केला होता आणि कालही कॉल केला होता, पण आम्हाला वाटलं नॉर्मल काही प्रॉब्लेम असेल, पण आता पेशंटच्या नातेवाईकांना आम्हाला इथं आले बोलून घेतलं आणि आम्ही आता इथं आलो वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते. तर आम्हाला असं या ठिकाणी दिसून आलेलं आहे की पेशंटच्या नातेवाईकाने आरोग्य मंत्र्याला या ठिकाणी कॉल करून इथल्या CSC बोलणं करून दिलं आणि ते पेशंट 11 दिवसापासून या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे.
आणि त्या पेशंट पाय फ्रॅक्चर झाला, त्यांना आरोग्य मंत्र्याला त्याच्या नातेवाईकांना फोनवर CS संग बोलणं करून दिल्या. त्या रागाच्या कारणाने इथल्या काही नालायक लोकांनी, इथल्या कर्मचाऱ्यांनी, डॉक्टर लोकांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं CSचं सांगण्याहून आणि त्याची हलगर्जीपणाने त्याला इथून आज 11 दिवसानंतर त्याला इथून ट्रान्सपोर्ट केलं, म्हणजे त्याला रिफर केलं. आम्ही आता इथं वंचितचे कार्यकर्ते त्यांची सगळी माहिती घेऊन आता CS ला कॉल करून आम्ही सांगितलं की बाबा ते पेशंट इथंच ऍडमिट करा आणि त्याचा इथंच इलाज करा. त्याला सांगलं जातं की बाबा आपल्या इथल्या मसनी बंद आहे, एक्सरेच्या मसनी बंद आहे, असं सांगून त्याला इथून रिफर करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आगर 2 दिवसामध्ये हे पेशंटचा जर इथं इलाज नाही केला तर या सीएचच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहणार नाही.
शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्त बुलढाण्यातील शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शरद जोशी यांना आगळे वेगळे अभिवादन केले. यावेळी भर पावसात स्वर्गीय शरद जोशी यांची प्रतिमा डोक्यावर घेऊन शहरातून दिंडी काढण्यात आली. दरम्यान विविध घोषणा देण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद जोशी यांना अभिवादन करत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. शरद जोशी यांनी कृषी कृती दलाला अहवाल पंतप्रधान कार्यालयाला दिला आहे. त्यांची अंमलबजावणी व्हावी यासह इतर मागण्या या निवेदनात करण्यात आल्या. या दिंडी दरम्यान गळ्यात आणि हातात हातकाळी घातलेल्या शेतकऱ्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते.
आज युगात्मा शरद जोशी शेतकऱ्यांचे पंचप्राण यांची 91वी जयंती बुलढाण्यामध्ये साजरी केली. सर्वप्रथम गावातून शरद जोशींच्या प्रतिमेची मिरवणूक काढून शरद जोशींची प्रतिमा डोक्यावर घेऊन घोषणा देत मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये खुल्या अर्थव्यवस्थेला पर्याय नाही, शरद जोशींच्या विचाराशिवाय या देशाला, शेतकऱ्यांना आणि शेतीला चांगले दिवस येऊ शकत नाहीत, अशा प्रकारच्या घोषणा दिल्या आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शरद जोशींना अभिवादन करण्यात आलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदनसुद्धा देण्यात आलं. निवेदनामध्ये असं म्हटलंय की शरद जोशींनी जो कृषी कृती दलाचा अहवाल पंतप्रधान कार्यालयाला सादर केलेला आहे तो त्याची अंमलबजावणी करावी, तो लागू करावा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. दुसरी एक मागणी अशी आहे, शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचे व बाजारपेठेचे स्वातंत्र्य दिल्याशिवाय देशाला लोकसांख्यिकीय लाभांश मिळवता येऊ शकणार नाही. त्यामुळे शरद जोशींचा विचार किंवा ती कार्यबलाचा अहवाल हा लागू केला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, खुल्या व्यवस्थेला पर्याय नाही, अशा पद्धतीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं गेलं आणि ते पंतप्रधानांना तशा सूचना द्याव्यात, सूचनापत्र अशा पद्धतीची एक सूचनापत्र सुद्धा त्यांना देण्यात आलं. अभिवादन करून कार्यक्रम संपला.
मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उपोषणाच्या लढ्याला यश मिळाल्याने खालापूर तालुक्याच्या सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळत आणि पेढे वाटत राज्य सरकारच्या निर्णयाचे स्वागतच केले.
तो आता आरक्षण मिळालं आहे आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांमुळे. आणि त्यांना मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस या आंदोलनाला सुरुवात केली आणि ज्यावेळेस सुरुवात करताना जेव्हा मराठा समाजाचा पाठिंबा मिळाला, म्हणजे ज्या ज्या वेळेस संकट आली त्यावेळेस मराठी आणि जे तरुण ज्या संख्येने उपस्थित राहिले ते सगळं त्या तरुणांचा मी आभार व्यक्त करतो, आमच्या पत्रकार बांधवांचा आभार व्यक्त करतो. कारण का हा संघर्ष कुणासाठी नव्हता, हा संघर्ष गरजवंत मराठ्यांचा होता. आणि गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणजे ज्यावेळेस सगळ्यांना कळलं की हा जर गरजवंत मराठ्यांचा, कारण का जे माजलेली माणसं होती, बाबा कुणाला गरज आहे, बाबा सामान्य माणसाला गरज होती, कुठल्या माणसाला गरज होती, बाबा ज्या ज्या गोष्टी खरोखर माणसाला गरज होती, जी गोष्ट भेटायला पाहिजे होती ती कुणी मिळवून दिली तर मनोज जरांगे पाटलांनी मिळवून दिली.
मागच्या वेळेस वाशीपर्यंत जाऊन आम्हाला जो आश्वासन दिला होता छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन, जरांगे पाटील साहेबांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला होता आणि त्या विश्वासापोटी ते गेलं, मात्र थोडीशी निराशा झाली. आणि यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांनी मनाशी ठाम निश्चय केला होता, आता नाही तर पुन्हा कधीच नाही. आणि या विश्वासावर सर्व सकल मराठा बांधवांना एकत्र करून मुंबई घाटाची आझाद मैदान गाठायचा आणि आझाद मैदान त्यांनी गाठला. आणि या त्यांची एक म्हणजे आत्मीयता होती की आत्ता आपण 100% तुम्ही फक्त मला तरुण युवा असेल, बंधू असतील, भगिनी असतील, जो सकल मराठा बांधव जे असतील या गरजवंत मराठ्यांसाठी हा लढा पुकारला होता. तर नक्कीच फक्त तुम्ही मला साथ द्या, मी हा आरक्षण तुम्हाला ओबीसीतून आरक्षण घेऊन देणार. आणि ह्या विश्वासावर त्यांना जे अतोनात म्हणजे त्यांच्या शरीराला दुखापत वेदना होत असताना त्यांनी जी एक ठाम निश्चय ठेवला होता आणि हे ठाम निश्चय त्यांच्यासाठी फक्त त्यांना ताकद हवी होती या बांधवांची, सकल मराठा बांधवांची. तर या तरुण बांधवांनी असेल किंवा घरी बसल्या महिलांनी असेल, चटणी भाकरी खरडाच्या स्वरूपात का असेल ना, सोशल मीडियाच्या माध्यमातून घर बसल्या युवकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या लढ्याचा जो उठाव पुकारला, या पुकारातनं मनोजदादा जरांगेची ताकद वाढली आणि या ताकदीवरती आमच्या मराठ्याच्या वाघाने हा लढा यशस्वी करून दाखवला आणि मराठ्यांना आरक्षण घेऊन दाखवला. एक मराठा लाख मराठा.
30 ऑगस्ट रोजी भिवंडी शहरातील खाडी लगतच्या ईदगाह झोपडपट्टीजवळील दलदलीत धडा वेगळे झालेले महिलेचे शिर आढळून आल्यानंतर या महिलेची हत्या केल्याच्या गुन्ह्याचा उलगडा करण्यास स्थानिक भोईवाडा पोलिसांना यश मिळाले. पोलिसांनी अवघ्या 24 तासात हत्या झालेल्या महिलेची ओळख पटवली. परवीन उर्फ मुस्कान वय वर्ष 26 असे हत्या झालेल्या महिलेचे नाव असून या गुन्ह्यात पतीसह इम्तियाज अन्सारी यांनी पोलिसांनी धडक कारवाई करत अवघ्या 48 तासात अटक केले. कराड तालुक्याच्या तांबवे गावातील संगम गणेश मंडळ गांधी चौक हे मंडळ गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करत आहे. या मंडळाच्या कार्यातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आणि सर्वधर्म समभावाचा संदेश पसरत असून गावात सलोख्याचे वातावरण निर्माण झाले. मंडळाचे पदाधिकारी मुस्ताक अली संदे म्हणाले की गावातील आरतीला सर्वजण एकत्र येतात. इथे जातीय तणावाचा लवलेशही नाही. दिवाळी, दसरा, रमजान ईद, बकरी ईद असे सर्व सण उत्सव हिंदू मुस्लिम बांधव मिळून मोठ्या उत्साहात साजरे करतात. गेल्या काही वर्षात अनेक मान्यवर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गावाला भेट देऊन संगम गणेश मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. त्यांच्या प्रोत्साहनामुळे मंडळाने सामाजिक ऐक्य आणि एकोप्याची परंपरा अधिकच बळकट केली आहे.
मी डॉक्टर मुश्ताक अली संदे तांब्यामध्ये 40 वर्ष प्रॅक्टिस करत आहे. संगम गणेश मंडळ, गांधी चौक, तांबे, तालुका कराड, जिल्हा सातारा गेल्या कित्येक वर्षापासून आपला गणेशोत्सव थाटामाटात साजरा करीत आहे. सगळे हिंदू मुस्लिम एकोप्याने सर्व धर्म समभाव या उक्तीप्रमाणे ह्या गणेश मंडळाच्या महाआरतीमध्ये सामील होतात. इथे कलेक्टरपासून IG पासून मोठे मोठे अधिकाऱ्यांनी ह्या गणेश मंडळाला भेटी दिलेली आहे. या गावामधील जातीय सलोखा, हिंदू मुस्लिम एकता संगम गणेश मंडळामुळं अगदी चांगल्या पद्धतीनं राबवला जात आहे आणि त्याकरिता आपल्या महाराष्ट्र सरकारचा जो पुरस्कार आहे गणेश मंडळांना मिळतो तो संगम गणेश मंडळांना मिळावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो व संगम गणेश मंडळाचा जो उपक्रम आहे इथून पुढे जो शालेय उपक्रम, वारकरी उपक्रम, स्वच्छता अभियान, आता जल प्रदूषणवर जे काम करणार आहे ते त्यांनी करत राहावं. त्यासाठी सगळं गावकरी व हिंदू मुस्लिमांचं सहकार्य राहील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासवासी प्रकाश परांजपे अभ्यासिकेत विद्यार्थ्यांकडून अवाजवी शुल्क आकारण्यात येत असल्याचा गंभीर आरोप करत शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा संघटक रुपेश भोईर यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांच्या दालनाबाहेरील त्यांनी ठिय्या आंदोलन छेडत महानगरपालिकेच्या कारभारावर तीव्र निशाणा साधला. भोईर यांनी स्पष्टपणे मागणी केली की महानगरपालिकेने तात्काळ संबंधित कंत्राटदारांचा ठेका रद्द करावा. महानगरपालिकेच्या अभ्यासिकेत विद्यार्थ्यांकडून नियमाबाह्य जास्तीचे शुल्क आकारले जात आहेत. विद्यार्थ्यांना ज्ञान मिळवण्यासाठी जागा हवी, त्यांचा आर्थिक शोषणासाठी वापर व्हायला नको, पण महानगरपालिका याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहे, असा आरोप त्यांनी या आंदोलनादरम्यान केला आहे. अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे संतापलेल्या भोईर यांनी ठाम भूमिका घेत जोपर्यंत कंत्राटदारांचा ठेका रद्द होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही अशी आक्रमक भूमिका जाहीर केली. त्यांच्या या आंदोलनामुळे महापालिका प्रशासनावर दबाव वाढला असून विद्यार्थ्यांकडे प्रश्नाकडे दुर्लक्ष होत असल्याने शिक्षणप्रेमी वर्गातही संताप व्यक्त होत आहे.
सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेबांकडे आमचा शिष्टमंडळ आज आंदोलन, भीक मागणी आंदोलन, त्या भीक मागणी आंदोलन केल्यानंतर आम्हाला अधिकाऱ्यांनी आम्हाला सूचना केल्या का तुमचं आंदोलन आज शांतपणाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेपर्यंत तुम्ही पोचवा. आम्ही हा आंदोलन सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेबांच्या दालनामध्ये येऊन आमच्या पुन्हा व्यथा मांडल्या का आता 8-10 दिवसामध्ये या विद्यार्थ्यांच्या एक्झाम आहे, त्याच्यामध्ये तात्पुरती ठेकेदाराला काम बंद करायला सांगा. आमची मागणी होती का ठेका हा रद्द झाला पाहिजे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने स्वखर्चाने चालवला पाहिजे, पण त्यांना तसं न करता त्यांनी पुन्हा आम्हाला तोंडी आश्वासन दिला. उपायुक्तांकडे लेखी आश्वासन घेणे गेल्यानंतर त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला बाजूला बसून आम्हाला सांगण्यात आलं का सध्या ठेका बंद होणार नाही, तुम्हाला जे काय करायचं तुम्ही करू शकता, तुम्हाला हे करायचं. ही दादागिरीची भाषा कोणाच्या तोंडात आहे? म्हणजे अधिकाऱ्यांच्या मुखात ना कोण बोलतोय, ठेकेदार बोलतोय का ठेकेदाराचा कर्ता करता बोलतोय? प्रशासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका हे कोणाच्या निर्देशावर चालते? म्हणजे आमचे माईबाप कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, तर त्याच्यानंतर आम्ही न्याय मागायला आयुक्तांकडे आल्यानंतर आम्हाला न्याय मिळत नसेल, आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळत नसेल, आमच्या कल्याण शहराच्या विद्यार्थ्यांना आम्हाला न्याय मिळत नसेल, तर मी आता इकडे इकडनं बसून जोपर्यंत ती अभ्यासिकाचा कॉन्ट्रॅक्टर काम बंद करत नाही आणि तो डिस्टर्बन्स बंद करत नाही तोपर्यंत मी इकडनं उठणार नाही.
राज्य सरकारने 2016 पासून मेट्रो प्रकल्प 5च्या माध्यमातून भिवंडी शहराला जोडले. तेव्हापासून भिवंडीतील काही बिल्डर लॉबींना फायदा व्हावा म्हणून शहरातील काही नेते आणि महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी यांच्या संगनमताने कल्याण रोडवर राजीव गांधी चौक ते टेमघर मार्गावरील रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी 20 फूट रस्ता रुंदीकरण करण्याचे प्रस्ताव वारंवार आणले जात आहेत. या अन्यायकारक रस्ता रुंदीकरणाच्या विरोधात कल्याण रोड व्यापारी आणि रहिवासी संघर्ष समितीने विविध आंदोलनं केली. त्यानंतर 2021 मध्ये तत्कालीन MMRDA chairman आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीव गांधी चौक टेमघर या मार्गावर भूमिगत मेट्रो नेण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचे स्वागत नागरिकांसह धार्मिक संस्थांनीही केले. मात्र 12 ऑगस्ट 2025 रोजी भिवंडी निजामपूर महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप विकास आराखड्यातील बदल पाहता हा आराखडा भिवंडी विकास आराखडा नसून बिल्डर विकास आराखडा आहे असे ठिकाणी आरक्षण रद्द करून बिल्डर्सना थेट फायदा पोहोचवण्यात आला आहे. हे सर्व निर्णय स्थानिक आमदार आणि प्रशासक यांनी बिल्डर लॉबीच्या फायद्यासाठी घेतल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे.
भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेने जो प्रारूप विकास आराखडा संदर्भात जो विषय घेतला आहे त्या संदर्भात जो डेव्हलपमेंट प्लॅन आलेला आहे त्या संदर्भात आमच्या कल्याण रोड संघर्ष समिती जी आहे त्या समितीने विरोध दर्शवलेला आहे. त्याचे कारण असं आहे की ज्या भिवंडी शहराला विकासाकरिता ज्या गोष्टी लागणार आहेत त्याच गोष्टी या डेव्हलपमेंटमधून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. ज्या या शहराला हिताच्या गोष्टी आहेत त्या या प्लानमधून बाहेर काढून काही बिल्डरांच्या हिताच्या गोष्टी कुठेतरी इथं दिसून येत आहेत. हा आमचा आरोप आहे आणि तो आम्ही खुलासानिशी आम्ही पूर्णपणे या Patrakar Parishad मध्ये मांडलेला आहे. तर आम्हाला असं वाटतं की हा जो प्लान तयार करण्यात आलेला आहे हा प्लान भिवंडी शहरातल्या लोकांचे एक थट्टा लावलेली आहे. पूर्वी देखील ती थट्टा लावली, 20 वर्षापूर्वी जो प्लान तयार झाला होता त्या प्लानला देखील त्यांनी पूर्ण केल्या नसल्यामुळे भिवंडीची शहराच्या लोकांची पहिलेच फसगत झाली होती. त्याच्यानंतर हा प्रारूप विकास आराखडा नव्याने टाकून जुन्या ज्या गोष्टी ज्या डेव्हलपमेंटच्या होत्या, ज्या शहराच्या हिताच्या होत्या त्या काढून जबरदस्तीने कुठल्या तरी आता एक कल्याण रोड संघर्ष समिती आम्ही ज्या पद्धतीने लढतो कल्याण रोडसाठी, या कल्याण रोडच्या कल्याण रोडला 36 मीटर करून आणि जे रस्ते आम्हाला भिवंडी शहराच्या विकासाकरता हितासाठी जे ट्रॅफिक डायव्हर्शनसाठी जे रस्ते बनवले गेले ते रस्ते त्यांनी पूर्णतः त्यातून काढून टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे एकच रस्त्यावर टार्गेट करण्यासाठी यांनी हा प्लान केलेला आहे. आणि याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की हा कुठेतरी आमच्या कल्याण रोडच्या रहिवाशांवर अन्याय, दुकानदारावर अन्याय होण्यासारखा इथं टार्गेट केलेला आहे या महानगरपालिकेने या लोकांना, आमच्या रहिवाशांना. तर आम्हाला कुठेतरी असं वाटतं की कल्याण रोड संघर्ष समितीच्या आमच्या ज्या लोकांना आमच्यावर अन्याय झालेला आहे त्यामुळे आम्ही त्याचा पूर्णपणे विरोध करतो. आणि ज्या गोष्टी भिवंडी शहरात लागणार आहेत त्या पार्किंगची व्यवस्था आहेत, पाण्याची व्यवस्था आहेत, रस्त्यासंदर्भात म्हणजे सरकारी कार्यालयात जिथे खरोखरच पार्किंगची व्यवस्थाची आवश्यकता आहे तिथली पार्किंग यांनी काढून टाकली. म्हणजे भिवंडी शहराचा तुम्हाला विकास करायचा आहे का विनाश करायचा आहे हे या सगळ्या गोष्टीतून दिसून येतं.
मुख्यमंत्र्यांकडे काही निवेदन केलेलं का आपण सादर केलेलं या संदर्भात?
आम्ही त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी एक समिती गठीत करून शहरातली जी वाहतूक कोंडी होते, मोठ्या प्रमाणावर शहराची जो विस्कळा झालेला आहे त्या संदर्भात एक कमिटी स्थापन करून त्या गोष्टी पुढच्या रणनीती म्हणून आखू अशा संदर्भात CM साहेबांनी आश्वासन दिलं होतं आणि त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे.
यानंतर तुमची काय रूपरेषा राहील?
यानंतर आम्ही बघा शहराच्या हिताच्या दृष्टिकोन ज्या गोष्टी इथं घडलेल्या नाहीत त्या गोष्टी आम्ही शहराच्या जनता आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही शहराच्या लोकांपर्यंत आम्ही या गोष्टी पोहोचवतो आहे आणि ते मुद्देसुद्धा आम्ही सगळ्या गोष्टी या प्लानमध्ये ज्या गोष्टी काढण्यात आल्या त्या संपूर्ण आम्ही प्रदर्शित केलेल्या आहेत. त्या संदर्भात लोकांनी जागृत होऊन तुमच्या ज्या प्रभागांमध्ये ज्या विभागांना तुमच्या अजून काही गोष्टी तुमच्याकडे असतील तर त्या समोर आणाव्यात आणि या भिवंडी महानगरपालिकेचा जो हा बसून तयार केलेला या ज्या आमदारांनी संगनमत करून तयार करण्यात आलेला जो प्लान, बसून तयार करण्यात आलेला प्लान आहे हा जनतेसमोर यावा, यांची जी चेहरे जनतेसमोर यावेत यासाठी आम्ही ही Patrakar Parishad घेतलेली आहे. कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने ह्या प्लॅनला यांनी डायव्हर्ट केलेला आहे आणि हा प्लॅन आम्हाला असं वाटतं यापूर्वी देखील पूर्ण शहरातल्या जनतेने, शहरातल्या लोकप्रतिनिधीने, माजी आमदार, माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री यांनी महासभेमध्ये, मागच्या महासभेमध्ये त्यांनी पूर्ण शहरातल्या लोकांनी देखील पूर्ण विरोध केला होता याला, पण त्याला न जुमानता यांनी परत एक असा प्लान आणला की जो शहराच्या हिताचा नाही आहे, म्हणून आम्हाला या सगळ्या प्लॅनचा विरोध आहे.